नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
घटस्थापना दिनी फुलोरा उत्सव बांगर कुटुंबियांकडून साजरा. घटस्थापना नवरात्र सर्वत्र साजरा होत असतानाच ग्रामीण भागामध्ये शेतकरी जे आत्ताचे आधुनिक शेतकरी झालेले आहेत, त्यांच्यामार्फत कुलदेवतांची उपासना जुन्या परंपरेरूढीप्रमाणे करत असतानाच या आधुनिक युगामध्ये या संस्कृतीचे जतन करत पुढच्या पिढीला सुद्धा मार्गदर्शन करताना दिसत असून हे बांगर कुटुंबीय संस्थानिक राजाच्या काळामध्ये येथे शेती आणि जमीन कसण्यासाठी आणण्यात आले होते. आज हे कुटुंब विशाल झालेले असून राजकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये, नोकरी व व्यावसायिक क्षेत्रामध्ये यांच्या येणाऱ्या पिढ्यांनी मानाचे सन्मानाचे प्रतिष्ठित स्थान मिळवलेले असून बांगर कुटुंबीय सर्व समाजातील लोकांना एकत्र घेऊन विक्रमगड गावाच्या विकासाला शेती, आधुनिक शेती, शेतीपूरक व्यवसाय व्यतिरिक्त उद्योगधंद्यामार्फत गाव विकासाला चालना देण्यास महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. तरी या उत्सवादिनी कुटुंबियांनी दिलेल्या प्रतिक्रिया. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
नमस्कार, इंडिया न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आहोत बांगर कुटुंबामध्ये आणि इथे आता नवरात्रीचा उत्सव चालू आहे आणि या नवरात्रीच्या उत्सवामध्ये घटस्थापना ही सुद्धा चालू आहे आणि आपल्याकडे काही इकडचे ज्येष्ठ वरिष्ठ सुद्धा आहेत आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की बांगर कुटुंबीय हे कशा पद्धतीने याची ही नवरात्री उत्सव हा साजरा करतात आणि त्या संदर्भात बांगर कुटुंबियांचा इतिहास काय, तर जाणून घेऊया. आपलं नाव?
तर माझं नाव जनार्दन गजानन पाटील बांगर. आम्ही इथे साधारणतः साडेतीनशे वर्षापूर्वीपासून इकडे वास्तव्यास आहे आणि शेती हा आमचा मूळ व्यवसाय आहे. आणि ह्या नवरात्रीच्या काळामध्ये आम्ही आमचे कुळदैवत यांची घटस्थापना आज एवढे वर्ष करत आलो आहे आणि घटस्थापनेमध्ये आमचे पूर्वज केले, पूर्वजांनी केली, आम्हीसुद्धा करतोय. आमच्या मायमाऊलींनी केली, आज आमच्या मिसेस सौभाग्यवती असतील किंवा हे असतील, बहिणी असतील किंवा मुलं असतील, हे सुद्धा ते भक्तिभावाने त्याची तेवढे सेवा करतात नऊ दिवस उपवास राखून. आणि त्याच्या संदर्भात धार्मिक कार्यक्रम, जेवणाचं वगैरे, फुलोऱ्याच्या दिवशी एक जेवणाचा कार्यक्रम असतो आमचा.
तर आपल्याकडे अ, विक्रमगड उपनगराध्यक्ष सुद्धा आहेत, तर आपण जाणून घेऊया की बांगर कुटुंबामधून एक चांगलं भूषव असं कार्य त्यांनी केलेलं आहे, त्यांच्याबद्दल जाणून घेऊया. तुम्ही काय सांगू शकाल?
इथं बांगर कुटुंबियाचं कुलदेवतांचा वास झालेला आहे. ते बांगर कुटुंबियांचं इथं नऊ दिवसाच्या घटस्थापनेचं इथं विराजमान झालेले आहेत आणि कार्यक्रम हा भक्तिभावाने चालू असतो.
काही का आपण इथे स्त्रियासुद्धा आहेत, बायका, त्यांना जाणून घेऊया. काय म्हणाल तुम्ही, कशा पद्धतीने हे कार्य केलं जातं?
आमच्याकडे आम्ही एकदम सगळेजण, सगळे बांगर परिवार एकदम एकत्र येतो आणि पूर्ण नऊ दिवस आणि खूप छान प्रकारे असं मस्त मज्जा करून आणि आम्ही नवरात्र उत्सव साजरा करतो.
धन्यवाद.